अपेक्षाबरोबर काम करतोय, अपेक्षापेक्षा जास्त काम करतोय. कमीत कमी एक खंडीचं रान एका दिवसात आम्ही केलेलं आहे. एक खंडीचं रान म्हणजे वीस पोत्याचं रान, वीस गुंठ रान एक दिवसात तयार केलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, तर V S T ninety five D I Ignito ह्या साडेनऊ एच पी पॉवर टिलरचा चिखलणीचा व्हिडिओ हवा अशी बऱ्याच जणांची मागणी असल्यामुळे आपण आज चिखलणीचा व्हिडिओ आपणास उपलब्ध करून देत आहोत. तर मेघोली, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र इथे हे मशीन आहे, याचीही माहिती.
नाव दिलीप श्रीपती मोंगर्डेकर, मेघोली, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. मशीन व्ही एस टीचं असून एक चांगल्या प्रकारचं आहे आणि शेतकऱ्याला म्हणजे लहान लहान शेतकऱ्याला म्हणजे न दोन जोडप्यांना परवडेल जोगे असं आणि कमीत कमी खर्चात वेळ वाया न होता किंवा चढवायला उतरवायला एक नंबरचं आहे. दुसरी गोष्ट, कमी खर्चात जास्त उत्पन्न देणारं म्हणजे मशीन आहे. आतापर्यंत मी वीस लिटरमध्ये दहा दोन वीस तीस पन्नास साठ पोत्याचं लावलेलं आहे. वीस लिटरमध्ये साठ पोत्याचं रान लावलेलं आहे.
भात भात हा भात लावलेला आहे.
भात भात रुपये लावलेला आहे भात. तरी हे मशीन घेणाऱ्याने स्वखुशीनं घ्यावं आणि चांगल्या प्रकारचं मशीन आहे. Hawal Agro Services Kadgaon येथून आम्ही मशीन खरेदी केलेलं आहे. तरी मशीनची सर्व्हिस वगैरे हवळ आम्हाला देत देत आहेत. त्या पद्धतीनं त्यांचे विचारपूस आहेत हवळ साहेबांचं आणि त्या आणि वरचेवर आम्हाला मार्गदर्शन करत आहेत. हे मॉडेल म्हणजे नवरा बायकोशनी आम्हाला चढवण्यासाठी आमच्याकडं चढ उतार डोंगर पायथ्या जंगल जंगल असल्यामुळं चढ उतार जमीन असल्यामुळं आम्हाला चढवण्यासाठी किंवा उतरण्यासाठी सोपं जातं. हे नवरा बायको झाली तरी वर चढू शकतो, उतरू शकतात. आणि साईडला लावलं, दोन एक दहा गुंठ तयार केलं, लावलं तयार म्हणजे लोकांना सोपं जातं. लोकांना अपेक्षाबरोबर काम करतोय, अपेक्षापेक्षा जास्त काम करतोय. कमीत कमी एक खंडीचं रान एका दिवसात आम्ही केलेलं आहे. एक खंडीचं रान म्हणजे वीस पोत्याचं रान, वीस गुंठ रान एक दिवसात तयार केलेलं आहे.